जय भैरवनाथ सर्वांना. नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त, मी पण मस्त आणि मजेत. तर बघा मंडळी, बघा आमची तूर किती मोठाली तूर आहे, माझ्या डोक्यापेक्षा पण मोठाली. आणि ती सोंगायला आलेली. आता सोंगायची. आता आम्ही सध्या कापूस वेचू राहिलो. हे बघा कापूस, कापूस वेचणं चालू आहे. ती माझी जाऊ आहे रुक्मा, हाय कर. तर माझी जाऊबाई ती. आणि पलीकडच्या पाट्यामध्ये लक्ष्मी आहे. प्रत्येक पाट्यामध्ये दोघी दोघी जणी घातलेले आहे. तर इथं कापूस वेचणं चालू आहे. आणि हा कापूस राहिला आता तिथपर्यंत वेचायचा. आम्ही इकडनं आणलाय वेचीत वेचीत सकाळपासनं. आता वाजले दीड, दीड वाजेपर्यंत इतकाले तास आणले, कारण चिकट चाललाय कापूस. कापूस चिकट चालू आहे त्यामुळं. आणि ह्याला काही आता काय वेचून काढणंच आहे, कारण त्याला काही परवडत नाही आहे. लेबरला रोज आहे तीनशे रुपये <laughs> आणि कापूस होतोय किती, कमीत कमी एक धाडा बरोबर होत असून संध्याकाळपर्यंत. काही परवडत नाही शेतकऱ्याला. आता आम्हाला ही सरकी उपटून काढायची आहे. बघा खंगाळ झाली पूर्ण, तिला काही पाला वगैरे राहिलेला नाही आहे, खराब झाली ती सरकी आता याला. आणि बोंड आळीमुळे हे काय बोंड सर चक्कट झाले, त्याच्यामुळं उपटून काढायची ही सरकी. आणि आम्हाला सरकी उपटून सनी याच्यामध्ये बाजरी पेरून द्यायची. तर आता कापूस इतका राहिला वेचायचा. आणि लगेच लक्ष्मी याचा दोन वाजता लगेच जेवणाचा टाईम होऊन जातो, यायला अकरा वाजे द्या. काहीच खरं नाही शेतकऱ्याचं. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे, शासनाने भाव द्यायला पाहिजे. दहा हजार रुपये क्विंटल कापूस पाहिजे तेव्हा शेतकऱ्याला कापूस परवडतो, नाहीतर काही खरं नाही शेतकऱ्याचं. आणि आता तूर पण सोंगायची आम्हाला, बघू आता दुपारून तूर सोंगून घेऊ. इतका राहिलाय पाटा आमचा लावायचा. दोन एकर सरकी होती आमची. बघा
यायला भाव द्या आणि आम्हाला गहू द्या म्हणा पाचशे रुपये धडा.
काय म्हणलं बुड्डी,
आम्हाला गहू द्या पाचशे रुपये धडा मा- वावरावाल्याला म्हणा.
अहो शेतकऱ्याच्या मालाला कुठं भाव आहे? मोदी सरकार भाव देत नाहीये शेतकऱ्याच्या मालाला.
चला शेतकरी किती आ, वाटी टाकणार तिकडं.
शेतकरी नुसता काम करू करू करूच बेजार आहे. बघा आता लेबर गेलाय, ओटी टाकायला गेलाय लेबर. किती मिनिटं झाले? कंप्लीट पंधरा मिनिटं झाले, लेबर तिकडच आहे, ओटी टाकायला गेले.
आय सविताबाई चालू ना. बघा, कशी भाजी सांगा.
मिरची. झिंग्याची.
चांगलं बोला, कशी भाजी सांगा.
हरभऱ्याची.
हा हरभऱ्याची. तुमची काय ताई?
मेथीची.
मी तिची. तुमची वा मॅडम?
वांग.
वांग. तुमची कशाची हो?
भेंडी.
चटणी शेंगदाण्याची.
या बाईला तर बोलायला येस नाही वा. तुमची कशाची?
हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची भाजी.
आमची सगळ्या हरभऱ्याचीच आहे.
बघा रानमेवा बघा, शेंगा मस्त पैकी आहे का?
या शेंगा खायला.
आहे का? हे फक्त शेतकऱ्याच्याच नशिबात आहे बरं का. हरू मागोय हरू. यांचं वांग. तुमचं काय आहे?
डाळ.
डाळ.
हरभऱ्याची भाजी.
वरण,
ठेचा.
ठेचा,
तुळशीचा प्रसाद.
काय भाजी?
आमची टमाट्याची भाजी.
जशी गेली का तशी केलीच नाही आम्ही.
घरी नेऊन.
हा, घर नाही ना ठेवली, कुरडी कुरडी.
वाळू घालायची त्याला, वाळू घालायची मस्त लागते ती उन्हाळ्याची वाळू घालायची.
हो ना.
आता दोन वाजले मंडळी, बसलोय आम्ही जेवायला. दोन वाजले, बसलोय आता जेवायला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राधे राधे.